खानापूर बरोबर वरताना टेबलवर घ्या. खाटकर.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर संतोष आलेले आहेत काल रात्री 11 वाजता घरी आमच्या काकूच्या. तर आता आम्ही चाललो देवदर्शन करायला, कारण सोलापूरला आल्यावर आम्ही प्रत्येक ठिकाणी देवांना जाऊनच येतो. तर पहिला आमच्या घरच्या देवाला जातो टिळक चौकामध्ये वीरभद्रेश्वर मंदिरला, मग रूपाभवानीला जातो, त्याच्यानंतर अक्कलकोट स्वामींचे दर्शन करायला जायचं आहे. तर आता रेडी झालेला आहे संतोष पण रेडी झालेला आहे. तर आता निघू. माझा भाऊ पण येतो आहे, मग माझ्या नंदेचा मुलगा, माझ्या मावशीचा मुलगा, तर माझे तिन्ही भाऊ लोक येत आहेत माझ्याबरोबर. तर चला, एक माझा भाचा आणि दुसरे दोन माझे भाऊ. तर आम्ही तिघे अशी पूर्ण फॅमिली मिळून जातो आहे देवदर्शनाला. तर चला आता निघतोय. तर आता आम्ही आलेलो आहे आमच्या घरच्या देवाला. हे आमचे घरचे देव आहेत वीरभद्रेश्वर. ओम वीरभद्राय नमः. तर आता आलो आई भवानीच्या दर्शनाला, तुळजा भवानी, सॉरी रूपा भवानी.
खाली बघा. तुला कुठलं पाहिजे? ऑरेंज पाहिजे का? हो, दोन द्या असला अजून. देवासाठी दिले होते त्यांनी. चप्पल इथंच सोड, असं फेरून मारून येतात.
ये पुढं पुढं पटापट.
चला लवकर लवकर, चला लवकर.
हम घर पहुंचे जस्ट और फिर आपका ये आया.
गाली दिया, देखो, गाली दिया, उससे देख गिर गया मेरा.
बहुत अंदर है, जाते जाते छोड़ेंगे ना.
व्यवस्थित दाखव थोडा माझा.
ए, चप्पल सोड ना आता, तुला वेगळं सांगू.
काढतो काय?
आता आमचे अक्कलकोटचे दर्शन झालेले आहेत खूप छानपैकी स्वामींचे आणि आम्ही महाप्रसाद पण सगळेजण घेतलेला आहे. आणि खूप जास्त ऊन असल्यामुळे जास्त वेळ आम्ही थांबत नाही आहे. बस आता निघतोय आम्ही घरी जाण्यासाठी, कारण ऊन खूप म्हणजे खूप भरपूर आहे. भावाची गाडी अर्ध्या वाटेमध्ये.
लोकेशन पाठव म्हणून. इकडं काय?
अरे गन बंद पडली खटारी गाडी.
आता गाडी बंद पडली, आता गॅरेजला आणलेला आहे रिपेरी करण्यासाठी. फायनली आलो आम्ही आता घरी. सगळे देवदर्शन झाले. भावाची गाडीमध्ये बंद पडली होती, खूप जास्त त्रास दिली. तर फायनली गाडी पण रिपेरी झाली आणि घरी आलेला आहे. आता थोडंसं रेस्ट करतो आणि मग उद्या जायचं आहे आम्हाला. तर हे ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. तर फायनली सगळी फॅमिली मिळून आम्ही जातो आहे वॉटर पार्कला. खूप टायमापासून एक फॅमिली ट्रिप काढायची होती आम्हाला. तर आधी आमचं प्लॅन गोव्याला जायचं होतं, बट गोव्याला पण आता खूप जास्त गर्दी आहे, तिकडे पण वेकेशन चालू आहेत म्हणून त्याच्यासाठी आम्ही आता नाही जात आहे. तर उद्या सकाळी आम्हाला जायचं आहे सगळ्यांना मिळून वॉटर पार्कला. इथं सोलापूरमधल्या कोणतं ग, हिप्परगा ना, Shower and Tower water park आहे. त्या वॉटर पार्कला आम्हा सगळ्यांना जायचं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही सगळे पुण्यावरून इकडं आलेले आहेत. तर उद्याच्या वॉटर पार्कमध्ये माझे सगळे बहिणी आणि माझे सगळे भाऊजी प्लस माझे काका, माझे काकू आणि माझे सगळे भाऊ लोक सगळेजण त्या वॉटर पार्कमध्ये तुम्हाला दिसेल. उद्या फॅमिली ट्रिप आहे आमची, तर सगळेजण आलेले आहेत. आता अर्ध्यापेक्षा जास्त लोक इथं अवेलेबल आहेत आता माझ्या काकूच्या घरी आणि अर्धे लोक तिकडे आहेत. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल टोटल किती लोक आहे आम्ही आणि खूप म्हणजे खूप जास्त एन्जॉय करणार आहे आम्ही. तुम्ही बघताल कोणते राईड्स आहेत आणि कोण किती घाबरतं आहे आणि कोणाला जबरदस्ती आम्ही पाण्यात ढकलणार आहे ते पण तुम्ही बघू शकताल. तर सगळे लोक खूप जास्त एक्सायटेड आहेत वॉटर पार्कला जाण्यासाठी. असं नाही आहे की पुण्यामध्ये वॉटर पार्क नाही, पुण्यामध्ये वॉटर पार्क खूप चांगले चांगले होते, पण फॅमिलीना सगळं मॅनेजमेंट करून तिकडे यायला जमत नव्हतं. त्याच्यासाठी आम्हीच तिकडून इकडं आलेलं आहे शावर अँड टावर वॉटर पार्कला जायला. तर उद्या तुम्हाला मी दाखवते आमच्या वॉटर पार्कचा ब्लॉग. Bye bye.